नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तसेच आमचा चॅनल नवक्रांती ॲग्रो म्हणून पण आहे आणि त्याच्यामध्ये पण आपलं स्वागत आहे. दोन्ही चॅनल एकाच ठिकाणी आम्ही काम करतो आणि तुम्हाला आज दाखवणार आहे मित्रांनो जी टी शक्ती डस्टरचं अनबॉक्सिंग तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला व्हिजिटिंग कार्ड देतो आपल्या दुकानाचं. हे बघा, हे आपल्या दुकानाचं व्हिजिटिंग कार्ड आहे, आपण पॉज करून पाहू शकता. याच्यावरती काही नंबर आहेत आपले, तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता. अशा प्रकारे आपल्याकडे सगळ्या मशिनरी आहेत. तुम्ही कुठल्या मशिनरी लागतात त्या आपण घेऊ शकता. आणि सांगायचं मित्रांनो, आपल्याकडे इतर असे अडीचशे प्रॉडक्ट आहेत जे तुम्ही शेतकरी असाल, दुकानदार असाल, आपण होलसेल पण देतो आणि रिटेलही देतो. आणि हे एक सांगायचं, आपण घरपोच पण मटेरियल देतो मित्रांनो. आपलं पंढरपूरमध्ये, सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये पंढरपूरमध्ये आपलं शॉप आहे. आणि असेच नवीन नवीन आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी आणत असतो. ते दुकानामध्ये कसं आहे मित्रांनो, शेतकऱ्याला एवढ्या सुटसुटीत माहिती देता येत नाही, म्हणून आपण तुम्हाला अशा प्रकारे घरी तुमच्या स्वतःच्या घरी बसून आपण माहिती एवढी घेऊ शकता, यासाठी आपण तुम्हाला हे व्हिडिओ दाखवत आहे. असेच व्हिडिओ आपल्याला जर पाहायचे असतील तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांना तुम्ही शेअर करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. आता आपण पाहूया याचं अनबॉक्सिंग. मित्रांनो, हा जी टी शक्तीचा डस्टर आहे. याच्यामध्ये आपण तुम्ही स्प्रेसाठी पण यूज करू शकता, पावडर फवारणीसाठी यूज करू शकता. जसं की डाळिंबावरती आपल्या गंधक वगैरे डस्टिंग करण्यासाठी वापरतो आपण, सल्फर डस्टिंग करण्यासाठी वापरतो. तर याचा काही शेतकरी स्प्रेसाठी पण वापरतात. सर्वप्रथम आपल्याला स्प्रेसाठी कसं वापरतात ते पाहूया.
हे इंजिन टू स्ट्रोकमध्ये येतं मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ मधली पूर्ण माहिती पाहायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण काय तुम्हाला समजणार नाही की मी काय बोलतोय ते. याच्यामध्ये काय काय मटेरियल येतं ते पण तुम्हाला दाखवणार आहे. याच्याबरोबर अशा प्रकारचे पार्ट वगैरे येतात. जे काही पार्ट आपल्याला जोडून येतात, काही पार्ट आपल्याला जोडावे लागतात. ते काय जोडावे लागतात ते तुम्हाला दाखवणार आहे. याच्या प्रकार याच्यामध्ये अशी थैली येते, या थैलीमध्ये एवढे सगळे पार्ट आहेत. तर बरेच शेतकरी आम्हाला विचारतात हे आम्हाला जोडून द्या, जोडून दाखवा, आम्हाला माहीत नाही. पण असा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगण्यापेक्षा आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना व्हिडिओ पाहिल्यानंतर समजून जाईल. अशा प्रकारे ह्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवत असतो आणि शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. मित्रांनो, हे बेल्ट आहेत. हे बेल्ट सुरुवातीला अशा प्रकारे पंपाच्या साईडला करायचे. पंपाच्या साईडला केल्यानंतर असे आतून बेल्ट घ्यायचा. बऱ्याच वेळा काय होतं, शेतकऱ्यांना बेल्ट कशाचे बसवायचे माहीत नसतं, त्यामुळे बॅटरी पंपाचे बेल्ट सुद्धा सुट्टे येतात, ते सुद्धा बसवण्याची प्रोसेस एकच आहे. शेतकऱ्यांना जमाना गेला की गाठी मारतात आणि गाठी मारल्यानंतर बेल्ट काय होतं, खराब होतात. अशा प्रकारे फिटिंग आहे, पाहू शकता. दुसरा पण बेल्ट अशा प्रकारे बसवायचा आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो, परंतु व्हिडिओ तुमच्या फायद्याचा ठरेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, यदा कदाचित तुम्हाला याची कधी जरूरत पडेल. हे अशा प्रकारे फिटिंग आहे मित्रांनो. आता हा डस्टर पाण्यासाठी कसं वापरतात ते पाहूया. सध्या काय आहे, हा डस्टर डस्टिंगसाठी म्हणजे पावडर स्प्रेसाठी येतो. याच्यामध्ये पावडर स्प्रेसाठी आपल्याला आतमध्येच कंपनीने फिटिंग करून दिलेलं आहे पावडर स्प्रेसाठी. तर हे वर्किंग कसं होतं बघा. हे इंजिनची रेस आहे, हे वाढवल्यानंतर आपल्याला इंजिन वाढतं.
आणि हे वाढवल्यानंतर डस्टिंग पावडर वाढते. हे असं दोन्हीचं ॲडजस्टमेंट आहे. हे तुम्हाला तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्हाला किती ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवू शकता. आपल्याला पावडर किती पाहिजे आणि वारं किती पाहिजे, हवा किती पाहिजे, हे अशा प्रकारे आपण ठेवू शकता. आता काय मित्रांनो, बरेच मंडळी असं आहे की त्यांना इंजिन पण चालू करायचं माहीत नसतं. त्यावेळेस चालू कसं करायचं ते तुम्हाला सांगणार आहे आज. हा चॉक आहे, त्याला पेट्रोल लागतं. हा चॉक खाली ठेवायचा आणि अशी दोरी वाढायची, तो पाय ठेवायचा, अशी पूर्ण दोरी वाढायची. पूर्ण दोरी एका दमात वाढल्यानंतर हे चालू होईल आणि चॉक ओपनला ठेवून द्यायचा. आणि याच्यामध्ये एअर फिल्टर आहे. इथे दोन स्क्रू काढले की आपण त्याची डस्टर वगैरे लागले, डस्ट वगैरे लागलेले असते ते आपण काढू शकता. काळजी का घ्यायची मित्रांनो त्याची, कारण डस्ट जर लागलेले असेल तर आतमध्ये पिस्टनपर्यंत जाऊ नये यासाठी आपण त्याची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला हे खोलून पाण्यासाठी कसं वापरतात ते दाखवणार आहे, कारण बऱ्याच वेळा काय होतं, दुकानात असताना शेतकऱ्यांना एवढी सगळी माहिती सांगणं शक्य होत नाही. त्यामुळे आम्ही त्यांना सांगतो व्हिडिओ पहा तुम्ही. व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना पुरेपूर ज्ञान होऊन जाते. सर्वप्रथम येथील दोन नट काढायचे मित्रांनो, दोन्ही साईडचे. हे बघा, अशा प्रकारे दोन नट काढल्यानंतर ही टंकी अशी बाजूला निघेल. त्याच्यानंतर हा जो स्टीलचा पार्ट आहे तो बाजूला काढायचा आहे. हा बघा, आता काय मित्रांनो, सेम असाच एक पार्ट दिलेला आहे फायबरचा. तो प्लास्टिकचा पार्ट इथे बसवायचा आहे. हे बघा, ह्या रबरला असा गोट आहे, ह्या गोटाच्या आतमध्ये खाचून द्यायचं आहे.
तर एक सांगायचं राहून गेलं मित्रांनो, याला पेट्रोल लागतं या इंजिनला आणि पेट्रोलमध्ये टू टी ऑइल लागतं. याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत पेट्रोलमध्ये, फोर स्ट्रोक आणि टू स्ट्रोक. तर हे मॉडेल टू स्ट्रोक आहे. फोर स्ट्रोक घेतला आपण तर त्याला पेट्रोलमध्ये ऑइल लागत नाही. दोन्ही मॉडेल सरासरी सारखीच आहेत. हे अशा प्रकारे फिट करायचं, बसवायचं आहे. त्याच्यानंतर हा पार्ट इथे असा बसवून घ्यायचा. हा झाला बसवून पार्ट. त्याच्यानंतर जशी टाकी होती त्या पद्धतीनं आपण ही पुढं वरती बसवून घ्यायचे आणि एक वायसर आणि एक नट अशा प्रकारे याचं फिटिंग करायचं आहे. दोन्हीकडलं नट असंच बसवून घ्यायचे बोलट आणि नंतर हे पाण्याने टाईट करून घ्यायचे आहे. नॉर्मल टाईट करायचे मित्रांनो, जास्त टाईट करू नका. आपला उद्देश एवढाच आहे, फक्त पाणी याच्यातून खाली गळणार नाही आणि फिटिंग होईल. तर हा जो पार्ट आहे ही पाईप आहे, ही पाईप सुरुवातीला अशी लावून घ्यायची आहे मित्रांनो. एवढी माहिती तुम्हाला कुठलाही दुकानदार सांगणार नाही मित्रांनो. जरी आपण कुठे डस्टर घेतला असेल किंवा नसेल घेतला तरी घ्यायचा असेल तरी ही माहिती तुम्हाला अवश्य बघा. ही पाईप अशा प्रकारे लावून घ्यायची आहे, बघितली. त्याच्यामुळं काय होतं, पाणी इंजिनमध्ये उतरत नाही, ही टाकी पूर्ण पॅक होते. जसं की हा बॅलरच झाला आता. त्याच्यानंतर काय, हे दोन पार्ट आहेत, ह्याला रबर टाकून फक्त असा हा पार्ट बसवून घ्यायचा मित्रांनो याच्यामध्ये.
आणि असं बसवल्यानंतर ही जी पाईप आहे ही पाईप याच्यामध्ये बसवून द्यायची मित्रांनो. आता काय होईल मित्रांनो, याच्यामधून पाणी येईल. सुरुवातीला तुम्हाला ही पाईप कशी बसवायची दाखवतो. हे अशी बसवून इथं क्लिप फिट करून घ्यायच्या मित्रांनो. मी काय आता फिट करत नाही. त्याच्यानंतर हे हँडल आहे, याला पण एक क्लिप आहे, ती पण तुम्ही फिट करून बसवू शकता. आणि हा कॉक आहे, इथे पाईप तुम्हाला फिट करावी लागेल. पुढची प्रोसेस काय आहे मित्रांनो, याच्या पुढं तुम्हाला हे जोडावं लागेल, अशा प्रकारे जोडावं लागेल. हे बघा, असं जोडल्यानंतर फिरवायचं आहे फक्त, आणि हा जो तुकडा आहे तो इथं बसवून द्यायचा. अशा प्रकारे फिटिंग आहे मित्रांनो ह्याची. हे रबर टोपणाचं आहे, हे टोपणाला असं आपण बसवून घेऊ शकता. अशा प्रकारे फिटिंग करून घ्यायचं आहे. आणि ही बॉटल पेट्रोलसाठी येते मित्रांनो. याच्यामध्ये इथंपर्यंत पेट्रोल भरायचं आहे आणि इथंपर्यंत ऑइल भरायचं. दहा एम एल, पाचशे दहा एम एल अशा प्रकारे तुम्ही ऑइल भरू शकता. अर्ध्या लिटरला वीस एम एल ऑइल वापरू शकता तुम्ही, टुटी ऑइल. हे आपल्याला कंपनीतर्फे नाळकं दिलेलं आहे. आणि इतर जे काही टूलबॉक्स टूल किट आहे याच्यामध्ये पानं, प्लग वगैरे, प्लग पानं वगैरे दिलेलं आहे. तर हे असं फिट्ट केल्यानंतर हे पाणी कसं मारेल बघा. इथून टंकीमधून पाणी येईल, टंकीमधून पाणी येईल. आपण हा कॉक आहे तो ऑन केला की पाणी इथून पास होईल पुढं. इथे कॉक दिलेला आहे मित्रांनो, इथे काय कॉक दिलेला आहे आणि याच्यामध्ये एक बारीक फूल दिलेलं आहे. तर काय याच्यामध्ये कॉक चालू केल्यानंतर पाणी पडायला सुरुवात होईल. पाणी कसं पडेल, थेंबा थेंबाने किंवा धार लागेल. तर इथं पाणी पडलेलं जे वाऱ्याचा फ्लो आहे त्या वाऱ्याच्या फ्लोने त्याचे तुषार होतील आणि अशा प्रकारे आपण स्प्रे करू शकाल. दिलेली माहिती समजली मित्रांनो? आणि काय जर तुम्हाला बसवताना अडचण आली तुम्ही परत व्हिडिओ पाहू शकता. नाही समजलं मला फोन करू शकता. माझा नंबर आहे कार्डवरती, व्हिजिटिंग कार्डवरती आहे. तर मित्रांनो, हा आपण स्प्रेसाठी व्हिडिओ पाहिला डस्टिंगचा. आपण पुढल्या व्हिडिओमध्ये याचा डस्टिंगसाठी कसा वापर होतो ते पाहणार आहोत. पुढल्या व्हिडिओसाठी आपण तयार राहा. धन्यवाद.